श्री हरिकृष्ण हाईट्स येथे अत्यंत व्याजबी दरात पंचवीस अम्युनिटीज आणि प्रशस्त पार्किंगसह टू आणि three B H K ready possession flats उपलब्ध. बुकिंगसाठी संपर्क Parshvanath project nine zero nine zero seven eight seven eight double three. Shriram Jai Ram Jai Jai Ram. प्रभू श्रीरामांच्या जयघोषानं पंचवटी नगरी दुमदुमून गेली. प्रभू श्रीरामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या Nashik पुण्यभूमीत जी जे अनाहत ही संस्था मागील चार वर्षांपासून कार्यरत आहे. जी जे अनाहत या संस्थेची सुरुवात कोरोना महामारीच्या काळात झाली. या संस्थेच्या माध्यमातून गुरु गणेश जगदीश यांनी अगस्त्यक्रिया करून गेल्या चार वर्षांपासून आजपर्यंत अनेक लोकांना मानसिक तसेच शारीरिक तणावातून बाहेर काढले. सुरुवातीस थोड्याफार प्रमाणात लोक जी जे अनाहत सोबत जोडले गेले. ज्या प्रमाणात या थोड्याफार लोकांना फायदा होण्यास सुरुवात झाली त्या प्रमाणात जी जे अनाहत ही संस्था अनेकांना माहीत झाली. संस्थेच्या वतीनं अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. रामनवमीचं औचित्य साधत संस्थेच्या वतीनं बुधवारी अन्नदान वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. जी जे अनाहत संस्थेच्या वतीनं रत्न फूड्स इनिशिएटिव्हच्या माध्यमातून दर महिन्याला अन्नदानाचा उपक्रम राबवला जातो. याच संकल्पनेअंतर्गत रामनवमीचं औचित्य साधत प्रसाद वाटपाच्या माध्यमातून या महिन्यातील अन्नदान करण्यात आले. गुरूंचा आशीर्वाद आणि शक्तिरूपी स्नेह सर्वांना मिळावा हा या संस्थेचा हेतू. सर्व दीन दुबळ्यांना, दुःखी कष्टी सर्वांपर्यंत अहम प्रेमाचा मंत्र पोहोचावा या हेतूने या संस्थेची सुरुवात करण्यात आली आहे, अशी माहिती संस्थेचे भाविक यांनी Nine news maharashtra सोबत बोलताना व्यक्त केली आहे.
श्री प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या Nashik नगरीमध्ये जी जे अनाहता ही संस्था आहे मोठी. त्यांचे गुरु आहे गणेश जगदीश सर, त्यांचे गुरु आहे अगस्त्य मुनी, त्यांचे गुरु आहे महाअवतार बाबाजी. असं सर्व गुरुजींचा स्रोत घेऊन आमचे गुरुजी श्री श्री गणेश जगदीश सर हे कोविड मध चार वर्षापासून कोविड ग्रस्तांना, अनेक दुःखग्रस्तांना त्याच्यातून मेडिटेशनद्वारे बाहेर काढलेलं आहे. आमचं मेडिटेशन दर सोमवारी संध्याकाळी साडेनऊ वाजता फ्री ऑफ सेशन असतं आणि दर महिन्याला पंचवीस तारखेला अन्नदानम करत असतो. अंध अपंगांना जिथे ज्यांना गरजू वस्तू आहे तिथं जी जे अनाहता संस्था पोहोचत आहेत. आणि गणेश जगदीश सर हे खूपच शिवशक्तीशी जोडलेले असल्यामुळे झूमद्वारे सुद्धा, मेडिटेशनद्वारे सुद्धा यांची शक्ती पोहोचत असते आणि हे कार्य सतत त्यांचं अहोरात्र दिवस रात्र चालू असतं.
आम्ही Nashik टीम मधनं जी जे अनाहता ही टीम इकडे प्रस्तुत करत आहोत. अ, आमचे गुरु गणेश जगदीश सर आहेत. त्यांनी आतापर्यंत हजारो लोकांना अगस्त्य क्रियाची दीक्षा दे- देऊन भरपूर मानसिक व फिजिकल तणावातनं बाहेर काढलेलं आहे. अ, या साधनेतनं आणि आमच्या गुरु गुरुजींनी अ, हे जी जे अनाहता हे दोन हजार वीस मध्ये कोविडच्या काळात सुरू केलं होतं आणि अनेक जणांनी अनेक जणांची अ, मदत केलेली आहे. आम्ही दर महिन्याला अ, मानसिक रुपयांनी अ, अन्नदान करतो आणि आज अ, या ठिकाणी आम्हाला चार वर्ष पूर्ण झाले आहेत, म्हणून म्हणूनच आम्ही हे भव्य अ, अन्नदानम अ, दिलेलं आहे.
अहम प्रेमा अम, शिवांच्या शक्तीशी जोडण्यासाठी हा एक मार्ग मिळाला आहे आम्हाला आणि गुरुजी भेटल्यापासून जीवनातले सर्व कष्ट आणि दुःख कमी होत आहेत असं जाणवत आहे. रोज साधनेसाठी रोज जी जे आम्हाला पावणे सहा पासून ते साडेसात पर्यंत आम्ही त्यांच्या सान्निध्यात असतो आणि त्यामुळे आम्हाला असं वाटतंय की रोज गुरु सान्निध्यामुळे आमचे सर्व मार्ग हे मोकळे होऊन राहिलेले आहे. तसंच अगस्त्य महामुनी, नित्यानंद स्वामी आणि अम, अं, जीजे यांच्याशी आम्ही जोडले जात आहोत. महावतार बाबाजी यांच्या शक्तीशी आम्ही जोडले जात आहोत आणि त्यामुळे मा- अं, जीवनातले सर्व मार्ग आमचे मोकळे होत आहेत.
सर्व गुरु भगिनींकडनं तुम्ही क्रिया योगाचं महत्व आणि जी जे अनाहता फाउंडेशन विषयी माहिती घेतली. मी डॉक्टर सुप्रिया कृष्णा चांदवडकर, मी डॉक्टर आहे. माझ्या व्यवसायात प्रत्येकजण समोर कंप्लेंट घेऊन येत असतो, त्यामुळे डॉक्टरही बऱ्याचशा निगेटिव्हिटीच्या वातावरणामुळे डिप्रेशनमध्ये जात असतो. मी स्वतः खूप मोठ्या डिप्रेशनमधून जी जे अनाहता मार्फत गणेश जगदीशन या सरांनी घेतलेल्या अगस्त क्रियेमुळे बाहेर आलेली आहे आणि मी क्लिनिकला दररोज अनेक असंख्य अनुभव घेत असते. त्यातलं काही उदाहरण तुम्हाला सांगते. एक I V F साठी लायबल पेशंट होती, तिला I V F suggest केलं होतं डॉक्टरने. तिच्याजवळ पाच वर्षापासनं काही पर्याय नव्हता मूल होण्यासाठी, तर ती या अनाहता ग्रुपशी जोडली गेली आणि ती ध्यान धारणा करू लागली. तिचं I V F टळलं गेलं. ती आज प्रेग्नन्सी तिची सुखरूप आहे आणि ती प्रेग्नंट आहे. आणि दुसरी गोष्ट, एक सायटिकाचं पेशंट होतं, त्याचं दोन दिवसांनी ऑपरेशन करण्यात येणार होतं. त्यांना मी माझ्या पंचकर्म थेरपी सोबत क्रिया योगाचं सांगितलं. त्यांनी ध्यान अनाहता फाउंडेशनशी जोडून ध्यान सुरू केलं. तर मंत्रशक्ती एवढी आहे की त्यांचं operation within a seven days मध्ये पोस्टपोन होत शेवट टळलं गेलं. तर त्यामुळे सर्वांनी या क्रिया योगाचा जी जे अनाहता फाउंडेशनचा याच्याशी जोडण्याचा नक्की प्रयत्न करावा. अहम प्रेमा, ओम नमः शिवाय.
या कार्यक्रमासाठी वैष्णवी कुलकर्णी, मनीषा चांदवडकर, सुहास चांदवडकर, मीनाक्षी चोथवे, सुवर्णा फेगडे, डॉक्टर सुप्रिया चांदवडकर, यश फेगडे, सुनीता करपे आदी उपस्थित होते. सोबतच नंदा कोकाटे आणि लीना काळे आणि या सर्व उपस्थित मान्यवरांच्या मदतीने ह्या अन्नदानाचा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. भविष्यात देखील संस्थेच्या मार्फत विविध उपक्रम राबवले जाणार आहेत आणि यासाठी सहकार्य करणाऱ्या सर्वांचे यावेळी संस्थेच्या वतीनं आभार मानण्यात आले.
ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने ध्यान करण्यासाठी किंवा ध्यान करण्याबाबत मार्गदर्शन हवे असल्यास स्क्रीनवर दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन यावेळी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं करण्यात आलंय. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे.